नाही जवळ
बाईल म्हणे घर मरता तरी बरे, दासी म्हणे घर
जवळ घेऊन बोल,
कन्या आश्रम बिचलिया
सोडून या.
जवळ घेऊन.
एअर कंडिशन बंगला बांधला, तू याच्यामध्ये भोगतोय तर उठायला लागला, जा तू मेला तरी चालेल.
या गावात आम्ही आदिवासी भागातील मुलांसाठी वही वाटण्याचा उपक्रम गाजवत आहे.
स्वतःची पत्नी तिच्याकरता
कुमारी कन्या.
कुमा कुमारिकांना आता ते बघ.
रात्रंदिवस आम्ही हाडांचे काढा रक्ताचं पाणी केलं. बाईल म्हणे घर, घर म्हणजे म्हातारा आणि बाईल म्हणजे पत्नी.
हा, आता तू दहा दहा मुलींना लाव तू आणि तू दे आधी.
ती म्हणते हा मेला तरी चालेल. सांगा बघू किती संतांचं प्रेम आहे आपल्यावर.
हाँ, दस दस लड़की को ये देगी, फिर दस लड़की को ये देगी, फिर दस लड़की को मैं दूंगी.
हा केलं आपल्यावर कोणी एवढं प्रेम? आपल्या मुलांनी कधी प्रेम केलं? या मुलाकरता आपण काय काय नाही केलं, काय काय नाही केलं सांगा ना.
चा चाळीस आहेत मुली, चाळीस.
मुलांकरता प्रॉपर्टी जमवण्याकरता काय काय करतो आपण मुलांकरता.
चाळीस आहे ना?
पण सांगा संत त्यांना म्हणावं, जे रंजले गांजले
चाळीस आहेत. मग सात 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 असं घ्या. काढ व्हिडिओ.
रहने दो, रहने दो.
त्याची माई जो आपुले, तोची साधू
हा हा दे.
हिला मागे ठेवायला पाहिजे होतं.
ओळखावा, तेथे देवती जाणावा.
ये पीछे वाली दिखती नहीं है.
देऊ का?
दया करणे जे पुत्रासी, तेची दासा
तू इधर आजा.
जाते जाओ बेटा, जाते जाओ, जाते जाओ.
आणि दासी.
गुस्सा हो गया भैया.
सांगा, जे स्वतःच्या मुलावर जेवढं प्रेम करतात ते दासावर आणि दासीवर, घरामध्ये काम करणाऱ्या लोकांवर सुद्धा तो तेवढंच प्रेम करतो.
नर्मदे हर बोलते जाओ.
नर्मदे हर,
त्यांना साधू म्हणावे. म्हणून आपल्या गुरुवर्यांचं अंतःकरण कसं आहे हो, आम्हाला कळत नाही.
नर्मदे हर
खरंच मला असं वाटतं कधी कधी, आईचं ज्या वेळेला पार्ट घेतलं जातं तेव्हा आईला कोणच किंमत देत नाही.
बोला रे. नर्मदे हर. हा, आता तू वाट,
व्यवहारामध्ये पहा, मी माझ्या मुलांना म्हणत असते, सारखं त्यांच्या पाठीमागं लागतच असते, अरे असं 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 काहीतरी बोलतच असते, पण आईची किंमत
तू दे आता.
नर्मदे हर,
कळते का हो? कळते का? नाही कळत. तसं भगवान परमात्मा स्वतः अवतीर्ण झाले, आईचं रूप घेऊन आले.
नर्मदे हर, नर्मदे हर.
या सिरियलमध्ये, या नाटकामध्ये, या पिक्चरमध्ये त्यांचा जो रोल आहे तो आईचा आहे, पण तेवढी आम्हाला किंमत आईची वाटत नाही.
किती झाले? तीन ना? कोण इनको ले लू? नर्मदे बोलो, नर्मदे हर,
म्हणून पुन्हा पुन्हा सांगावं, पुन्हा पुन्हा सांगावं. अरे पुन्हा पुन्हा सांगून सुद्धा आम्हाला वाटतं हे आमचे दादा गुरुजी म्हणतच असतात, पण आम्हालाही मागं पुढं चालत असताना ऐकायला मिळतं की काय चालतं काय नाही.
नर्मदे हर. टीका लगा लो बेटा.
आम्ही कोणाला प्रत्युत्तर करत नाही, आमचा अधिकारही नाही, आपल्या
हो गया सात. नर्मदे टीका लगवाते जाओ, टीका
ज्यांना ए
गुरुवर्यांचा अधिकार आहे.
लगवाते जाओ.
तू कुंकू लाव ना आधी, आधी कुंकू लाव ना.
पण आपण राहिलेले दिवस खरंच मला तरी असतं वैयक्तिक माझं सांगते एवढं भाग्य आहे.
ज्यांना कुंकू लावलं ना त्यांना दे.
हर.
म्हणून त्यांना अंतकरण असं विशाल असणारे आपल्याला आई मिळाली.
कुंकू लावलेल्या मुलींना दे.
बरं सहज नाही बरं मिळाली, आपल्या आई
आता तू जा, मी
हिला
वडिलांच्या पुण्याईनं मिळाली.
धरते.
लावा, हिला
आपल्याला गुरुवर्य सांगतात
हिला लावा.
हं.
की अरे तुम्हाला ही प्रदर्शना मिळाली परिक्रमा तुमच्या भाग्यानं नाहीये, सरांची सुद्धा तुमच्यावर कृपा आहे, भगवंताची सुद्धा कृपा आहे, गुरुवर्यांची सुद्धा कृपा आहे.
जातो आता, जा ना. कमल, तू आता ये इकडे, हिला जाऊ दे.
आणि एवढं असून स्वतःच्या आत्मकृपा व्हावी लागते तेव्हा कुठंतरी आम्ही साफल्यामध्ये येतो, नाहीतर येऊ शकत नाही.
लाईन में.
ज्यांच्यावर हे सगळं जर मिळून आत्मकृपा नसेल तो कोरडाच राहतो, त्याला काही
नर्मदे हर. इधर
तिकडे इकडे,
उपयोग नाही.
खड़े हो जाओ.
इधर इधर. हा हा
कोणी जरी आलं तरी सांगण्याकरता देव आले तरी.
नर्मदे हर.
म्हणून आपले गुरुवर किती सांगा
चल
हा, ये तू जा आता, तू जा आता,
ना, कृपा की हो
जा.
जा पटकन.
जो आदत तुम्हारी
हम्म.
कृपाहीन हो हालत
बाकीच्या नाही, हिनं लावते आता, हिनं लावते कुंकू. थांब.
नाही, ते साथ देतील ना.
तुम्हारी
नर
धर असं जमल का धरायला?
दीनों के दिलों में जगह तुमने पाते.
मी लावते कुंकू.
सांगा ना, जे
हम्म, जावा.
नीट धरा.
दीन आहेत ना ते फार संतांना आवडत असतात.
हम्म. नर्मदे हर.
पांडुरंगाला सुद्धा म्हटलेलं आहे, अरे पांडुरंगा तुला दीन लोक किती आवडतात रे, किती आवडतात.
नर्मदे हर.
आपण म्हणून गेलो जे का रंजले आणि गांजले, जे गांजलेले आणि रंजलेले याचा आपल्याला आता शब्दार्थ करायला वेळ नाही, आपण तेवढं नाही सांगत.
नर्मदे हर. नर्मदे हर.
म्हणून आता आईला आम्ही म्हटलं, म्हणून आपले हे चालतं बोलती आई कोणत्या तरी जन्मामध्ये आपलं काहीतरी असेल गुण म्हणून आपल्याला हे त्यांचा खेळायचंय बरं का.
नर्मदे हर.
आपलं काय माहिती नाही, कुठंतरी आपण सवंगडी असो, पण एवढं प्रेम करणारे, एवढं प्रेम करणारे.
नर्मदे हर.
माझा स्वभाव असा आहे, कुठेही छोटे मोठे कार्यक्रम असतील, कुठं जायचं असलं क्षेत्रावर इकडे तिकडे तरी पण मोठ्या लोकांचं ऐकायची पहिल्या श्रवण करायची सवय आहे.
नर्मदे हर.
कारण का ज्ञानोबराय म्हणतात, श्रवणाचे मिशे बैसावे येऊनी, साम्राज्य भुवनी सुखी नांदे.
नर्मदे हर.
साम्राज्य जर तुम्हाला भुवनी सुखी नांदायचं असेल, पहिलं ऐकायची सवय लावा. आम्हाला ऐकायची सवयच नाही हो, आम्हाला दुसऱ्याला सांगायची सवय आहे, आम्ही दुसऱ्याला खूप सांगतो, पण ऐकावं ऐकावं.
बेटा. अरे वो आदिवासी भाग है ना, शूलपाणी, वहाँ तो छोटे छोटे बच्चे भी वहाँ
ज्यांना ऐकलं ना संत महात्म्यांचं, त्यांना पुन्हा काही करावं लागत नाही.
ए, नीट द्या ना.
कबीरदास महाराज म्हणतात, अरे आम्ही कितीतरी सांगतो, आई रे बेईमान दुनिया, आई रे, आई रे बेईमान दुनिया, आई रे. साधू संत का कोही नाही माने, औरत का बहुमान. साधू संतांचं कोणी ऐकत नाही. पत्नीनं जर म्हटलं ना मला हेच आता पाहिजे, लगेच मिळतं, लगेच द्यावं लागतं, नाही तुला जेवणच मिळणार नाही.
हा, झाले आता. ह्या देतील.
पण संत महात्म्यांचं वाक्य आवडतं का हो?
मॅडमला सांगा द्यायला काहींना. हां,
तुम्ही दिलं
आपले किती
मॅडम देत.
का
गुरुवर्य सांगतात की तुम्ही बापरे
हाँ.
कन्या पूजन केलं का?
असं कधी कधी रडायला तुम्ही गपचूप गपचूप रडते बरं का, कारण आम्ही समोर बसतो.
हाँ मैडम, आप दे दो अभी. आप दे दो.
कधी कधी आम्हाला लोक म्हणतात का हो तुमची तिथं फारच जागा तुम्ही काय रिझर्वेशन करून ठेवलं का?
दीदी, मैं देती, आप पकड़ो. ये मेरे को ज़्यादा जमता नहीं.
म्हटलं असं नाही हो, आम्ही शेवटच्या याला बसत होतो, पण कधी कधी गुरुवर्य म्हणतात की चला या बाबा कोणीतरी या जे आहेत तेवढं महाराष्ट्रातले इकडचे, म्हणून कुठंतरी कान्याकोपऱ्याला राहावं, संतांच्याच सानिध्यामध्ये राहावं, त्यांच्या दृष्टी पुढे राहावं.
मी तर तिथं राहिले होते की तो म्हणे रोट्या करणे काय म्हणलं, करू लागेल तुम्हाला. तिथं आले ते मी तुमच्या पशी रोटी करणे का किचन में गेले ते.
कारण का कृपा कटाक्ष होईल आपल्या पदी बैसले, त्यांची कधीतरी दृष्टी आपल्यावर पडत असते, आपल्याला कृपा होत असते, आपले सगळे दोष नाहीसे होत असतात. आपण सदोषच आहोत, आपण कुठं निर्दोष आहोत हो सांगा ना. हा, आपण सदोष आहोत, आमच्यामध्ये सगळं पडलेलं आहे, सगळं काम, क्रोध, मद, मत्सर, इच्छा, वासना, कल्पना सगळे आहे. म्हणून जनाबाईनं तर प्रार्थना केली हो, मला ह्या कामक्रोधाने एवढा त्रास दिला ना, संतांना शरण गेल्या. आपणही शरण जावं. आमच्यामध्ये जर काही आजार असेल तर डॉक्टरला स्पष्टपणे सांगावं, हे अवघड ठिकाणी माझं दुखणं मी सांगू शकत नाही असं नाही म्हणून म्हणून चालत. कितीही न सांगण्यासारखा आजार असेल तरी तो डॉक्टरांना सांगावाच लागतो.
अरे, पेन का राहिले?
तसं आपल्या गुरुवर्यांच्या पुढे आल्याच्या नंतर आपल्याकडे काही जरी अवगुण असले तरी त्यांना सांगावं, कारण कारण त्यांना नाही सांगितलं तर तुमचं कोण भलं करणार आहे, कोण तुमचं ऑपरेशन करणार आहे, कोण तुम्हाला त्याच्यातून मुक्ती देणार आहे सांगा ना.
पेन काही पेन कसे नाही आहे काही वह्या आणि काही पेन राहतात. काय?
सांगावं.
आता एक सगळं.